पण काय काय चालतं, पाणी हवं तेवढं प्या. घरी बनवलेलं पातळ ताक, दोन चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवायचं, असं ताक हवं तेवढं प्या, काही प्रॉब्लेम नाही. ब्लड प्रेशरचा त्रास नसेल त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता, बाकी काही टाकू नका. आवडत असेल तुम्हाला तर ग्रीन टी, ब्लॅक टी घ्यायला चालेल. पंचवीस टक्के दुधाचा पातळ चहा पण चालेल. कशातच साखर किंवा शुगर सबस्टिट्यूट टाकायचं नाही. नारळ पाणी चालेल, मलई खायची नाही. चाळीस रुपयाचं शाळं आणलं, मलई वाया कशी घालवायची? वाया कसं घालवायचं या तीन शब्दांमुळे निम्मा भारत लठ्ठ झालेलं लक्षात ठेवा. कारण आपल्या घरामध्ये काय आहे की बऱ्याच घरात पद्धत असते, रात्रीचं जेवण झालं आणि चार पोळ्या उरल्या, आई काय म्हणते, आपल्या घरामध्ये शिळं उरवायची पद्धत नाही, तू अर्धी खा, तू अर्धी खा, तू अर्धी खाऊन संपवून टाकतात. शिळं उरायचं नाही, बरोबर? लक्षात ठेवा की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी करता पण शरीराचं डस्टबिन करून घेतात, लक्षात ठेवा. शरीरामध्ये अन्न टाकणं सोपं आहे, काढणं फार अवघड आहे. बरं, वाया घालवायला सांगितलेलं नाही आहे, वाटीत काढून ठेवा, जेवताना खा असं सांगितलंय. एक टोमॅटो दिवसभरात खाऊ शकता. एवढेच पदार्थ खायला का परवानगी दिली? कारण हे पदार्थ खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण होत नाही असं आमच्या प्रयोगांमध्ये आमच्या लक्षात आलं. म्हणून सुरुवातीला आठ दहा दिवस तुम्हाला जेव्हा मदत लागेल किंवा आता तुम तुम्ही आठ दहा वेळा खात होते, आता दोनदा खाणार, तर सवयीने भूक लागेल, म्हणून हे पदार्थ तुम्ही वापरू शकता. आता तुम्ही इन्शुलिन किती वेळा निर्माण करता बघा. सकाळी उठले, चमचाभर साखर टाकून चहा पिला आणि तुमचं समजा माप पाच युनिटचं आहे, पाच युनिट पडलं तुमचं. नवरा कामावर जाणार आहे, त्याचा डबा बनवला, भाजी खाऊन पाहिली, मीठ किती आहे ती, एक माप पडलं. तुमची कामवाली बाई आली, तिच्याकरता चहा केला, तिच्याबरोबर अर्धा कप घेतला, पुन्हा एक माप पडलं. भाजीवाल्याची घासाघीस केली, त्याने दोन सफरचंदाच्या फोडी खायला दिल्या, एक माप पडलं. दगडूशेठचा कोणी प्रसाद आणून दिला, तेवढा खाल्ला, एक माप पडलं. तुम्हाला मी सांगितलं होतं की उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही तुमच्या आयुष्यात. उद्यापासून काही खायला हात पुढे केला की डोक्यात इन्शुलिनची घंटी वाजणार आहे. उद्या कोणी पेढा आणून दिला तर काय कराल? पेढा हातात घ्याल, त्याच्याकडे प्रेमाने पाहाल आणि काय विचार कराल मनात की एवढ्याशा पेढ्यासाठी पाच युनिट इन्शुलिन टाकणं बरोबर आहे का? नाही बरोबर. मग काय करतो, वाटीत काढून ठेवतो, जेवताना खातो. हे शहाणपण तुम्हाला येईल.
तर तुम्ही इन्शुलिन किती वेळा निर्माण करता बघा आणि तुम्हाला दोनवर यायचं आहे. आता diabetes च्या लोकांसाठी पण हा डाएट प्लॅन चालतो, फक्त त्याच्यामध्ये फरक काय, मी आधीचा जो डाएट प्लॅन सांगितला तो वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी होता. diabetes च्या लोकांसाठी काय, यांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही आणि गोड फळं खायची नाहीत. आणि दोन जेवणांच्या मध्ये diabetes च्या लोकांना तीनच पदार्थ अलाउ केलेत फक्त, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कशातच साखर किंवा शुगर सबस्टिट्यूट नाही. म्हणजे वेट लॉसच्या लोकांना अजून तीन पदार्थ आम्ही अलाउ केले आहेत, पंचवीस टक्के दुधाचा चहा, नारळ पाणी आणि टोमॅटो. हे तीन पदार्थ diabetes च्या लोकांनी घ्यायचे नाहीत. एवढाच फक्त डाएट प्लॅनमध्ये फरक आहे. ज्याला या अभियानामध्ये सामील व्हायचं आहे त्यांना आम्ही सांगितलं की दोन तपासण्या करा. एक तपासणी आहे H B A one C आणि दुसरं आहे fasting insulin. H B A one C म्हणजे काय, तर तीन महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज पाच पॉईंट सहापर्यंत ते नॉर्मल असतं. पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारला म्हणतात प्री diabetes, सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं तर त्याला म्हणतात diabetes. आता तुम्हाला सांगितलं की उद्या तुम्ही रक्तातली साखर तपासा, तुम्ही काय करता, आज जरा कमीच खाता आणि गोड तर खातच नाही, कारण घाबरता की diabetes डायग्नोज झाला तर काय घ्या. पण H B A one C आम्ही जर केलं तर दोन महिन्यापूर्वी खाल्लेले आंबे किंवा पुरणपोळ्या पण त्यात दिसतात, कारण तीन महिन्याचा ॲव्हरेज आहे, लपवाछपवी करता येत नाही. म्हणून या दोन आणि म्हणून एच बी ए वन सी करणं आवश्यक आहे. दुसरी तपासणी आहे फास्टिंग इन्शुलिन. इन्शुलिनचं काम केव्हा सुरू होतं? तुम्ही खाल्लं की काम सुरू होतं. मग जेव्हा तुम्ही उपाशी आहे तेव्हा इन्शुलिन किती पाहिजे? कमीत कमी पाहिजे, झिरोच्या जवळ पाहिजे, निदान दहाच्या खाली असायलाच पाहिजे. दहाच्या वर गेलं त्याला आम्ही प्री diabetes म्हणतो. म्हणून या दोन तपासण्या करणं आवश्यक आहे. सुदैवाने पुण्यामध्ये मेट्रोपॉलिस, धांडे, गोळविलकर अनेक लॅब आहेत. या सगळ्या लॅब पूर्वी ज्या या दोन तपासण्यांना बाराशे रुपये लागायचे ते आता या अभियानामुळे सहाशे रुपये त्या तपासण्या सगळीकडे व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पण कुठल्याही सेंटरला जाऊन उपाशीपोटी या तपासण्या करून अभियानामध्ये सामील होऊ शकता. हा डाएट प्लॅन करताना काय काय अडचण येऊ शकते, काय काय तुम्हाला प्रॉब्लेम येतात. पहिला प्रॉब्लेम गंभीर समस्या, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? किती लोकांना प्रॉब्लेम आहे? हातवर करा. बरेच लोक आहेत, मी पण तुमच्यासारखाच होतो. पण तुम्हाला एक सांगतो की साखरेचं व्यसन लागतं माणसाला. Sugar is addictive in nature. जो ज्या माणसाला diabetes झालाय आणि त्याला बिन साखरेच्या चहाची सवय लागलेली आहे, त्याला चुकून तुम्ही साखरेचा चहा पाजला तर त्याला मळमळतं. हा अनुभव तुम्हाला आहे लोकांना. कारण व्यसन हे जायला आठ दिवस लागतात फक्त. मग काय करायचं? आठ दिवस देवाचं किंवा देवीचं व्रत म्हणून करा.
बिन साखरेचा चहा प्या, आठच दिवस फक्त. तुम्हाला खात्रीने सांगतो की नवव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही. म्हणजे हा प्रश्न किती दिवसाचा आहे? फक्त आठ दिवसाचा आहे. फार जास्त काळजी करायचं कारण नाही. चक्कर येईल का? आम्ही दिवसभर काम करतो, उभे असतो, ऑफिसमध्ये असतो. तर लक्षात घ्या की ज्याचं वजन पासष्ट किलो आहे त्याच्यामध्ये तेरा किलो चरबी आहे. तेरा किलो चरबी म्हणजे एक लाख वीस हजार कॅलरीचा स्टॉक तुमच्याकडे आहे. आणि दिवसाला किती लागतात तुम्हाला? दोन हजार कॅलरीज. म्हणजे साठ दिवस तुम्ही काहीही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे चक्कर बिक्कर काही नाही, सगळं सायकोलॉजिकल आहे. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात, लगेच लोक म्हण पण सांगतात, ब्रेकफास्ट की किंग, लंच की क्वीन वगैरे वगैरे. आणि म्हणतात ही आपली म्हण नाही का सर? मी म्हटलं अरे म्हणच इंग्रजीमध्ये आहे, राणीची म्हण आहे, आपली थोडीच आहे ती. आणि ब्रिटिशांनी ते वाटोळं केलंय जगाचं सगळ्या. बरं, आम्ही तुम्हाला काय सांगितलंय? ब्रेकफास्ट करू नका असं नाही सांगितलेलं आहे. तुमचा अनुभव काय आयुष्यातला? भूक नसताना खाल्लं तर अपचन होतं आणि भूक असून खाल्लं नाही तर ॲसिडिटी होते. हा तुमचा अनुभव आहे, हे काय रॉकेट सायन्स नाही आहे, ह्या सगळ्यांचा अनुभव आहे. आम्ही तुम्हाला तेच सांगतोय की कडक भूक लागते तर दोन वेळा जेवा, मग त्या वेळेचं काही बंधन नाही आहे. कोणाला सकाळी सातला लागत असेल पहिली भूक, जेवून घ्या. तुम्ही ब्रेकफास्ट म्हणा, आम्ही त्याला पहिलं जेवण म्हणतो. आमच्याकडे ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे शब्द नाहीत, आमच्याकडे पहिलं जेवण, दुसरं जेवण हे शब्द आहेत. त्यामुळे ब्रेकफास्टच्या वेळेला लागलं तुम्ही तेव्हा जेवून घ्या, आमचं काही म्हणणं नाही आहे. मग ह्याच्यातून प्रॉब्लेम निर्माण होतात. एका बाईंचा फोन आला, त्या म्हणाले सर तुमचा डाएट प्लॅन सुरू केला, आठ दिवस झाले, ॲसिडिटी होते, डोकं दुखतं. म्हटलं बाई भूक कधी लागते? म्हणजे सकाळी आठ वाजता. जेवता कधी? दुपारी एक वाजता. म्हटलं मग पाच तास उपाशी राहिल्यावर काय होणार आहे? असं होणारच त्रास. एकला का जेवता? नाही आमचा लंच टाईम एक वाजता आहे म्हणे. म्हणजे असं नाही चालणार, तुम्हाला आठला जेवावं लागेल. म्हणजे आठला कसं जेवायचं? म्हटलं त्याला काय प्रॉब्लेम आहे? नाही एवढ्या लवकर कसं काय जेवायचं म्हणे. म्हणजे तुम्हाला भूक लागते तुम्ही जेवा, काय प्रॉब्लेम आहे? नाही एवढ्या लवकर आमची स्वयंपाकवाली बाई येत नाही म्हणे. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून? अरे तुमचे काय काय प्रश्न मी सोडवायचे हो. तुम्हाला प्रिन्सिपल सांगितलं दोनदा जेवायचं आहे, बरं काय खायचं याला बंधन नाही आहे, कोणत्या वेळी खायचं त्याला बंधन नाही आहे. तर तुमचं तुम्ही करा, तुम्ही तेवढे हुशार आहात, काय खायचं काय ते बघा, पण दोनदा खा हे महत्त्वाचं आहे.